विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून आजवर 18 विद्रोही साहित्य संमेलन राज्यभरात विविध जिल्ह्यात मोठ्या थाटात पार पडले. यंदाही 19वे विद्रोही साहित्य संमेलन आमखास मैदान, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. राज्य सरकारचे कुठलेही अनुदान न घेता तथागत बुद्धांच्या सम्यक दान या भूमिकेतून एक मूठ धान्य व 1 रुपया घेऊन आजपर्यंत 18 विद्रोही संमेलने यशस्वी करण्यात आली आहेत, अशी माहिती वैशालीताई डोळस यांनी दिली. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की 21, 22 आणि 23 फेब्रुवारी 2025ला होणाऱ्या विद्रोही साहित्य संमेलनात परिसंवाद, कवी संमेलन, गटचर्चा, विशेष व्याख्यान, शाहिरी जलसा, एकपात्री नाट्यप्रयोग, विशेष मुलाखत असा भरगच्च उत्सव विद्रोही साहित्य संमेलनात होणार असून अघोषित आणीबाणीला विरोध करत समता, लोकशाही व आत्मसन्मानाची लढाई मराठी भाषिक संस्कृतीच्या क्षेत्रात लढली जात आहे. आपणही या विद्रोही साहित्य संमेलनास उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन संमेलनाचे मुख्य समन्वयक वैशालीताई डोळस यांनी केले आहे.
भारतीय संविधानाचं अस्तित्व असताना सुद्धा बेरोजगार युवक, स्त्रियांचे प्रश्न, मणिपूरमध्ये स्त्रियांची काढलेली धिंड आणि आमचे शिकले सवरलेली पोरं आत्महत्या करतायत आणि देशाच्या सरकारला आणि राज्याच्या सरकारला सुद्धा याचं कुठलंही देणं घेणं नाही आहे. या काळामध्ये आपण या महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय, बाबासाहेबांची जयंती साजरी करतो एप्रिलला, पण या सगळ्या महामानवांच्या विचारांना मात्र मुठमाती देण्याचं काम या देशातलं प्रस्थापित सरकार करत असताना आपण जागे होण्यासाठी सातत्यानं उपक्रम राबवत असतो. यापैकीच आपला एक उपक्रम म्हणजे यावर्षी 19वां विद्रोही मराठी साहित्य संमेलन आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होत आहे आणि या साहित्य संमेलनासाठी हे परिवर्तनवादी लोकांनी, महात्मा फुल्यांनी जे साहित्य संमेलनाला पत्र दिलेलं होतं की आमचे सुद्धा ग्रंथकार निर्माण होतील आणि ते संमेलनं भरवतील, या महात्मा फुल्यांच्या पत्राला समर्पित आणि या देशाच्या संविधानाच्या मानवी मूल्यांना समर्पित असणारं हे संमेलन आपल्या संभाजीनगर शहरामध्ये होत आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सहकुटुंब या संमेलनासाठी 21, 22 आणि 23 फेब्रुवारीला आमखास मैदानामध्ये उपस्थित राहावं. त्याचबरोबर आपण सढळ हाताने या संमेलनासाठी मदत करावी, कारण शासनाचा कुठलाही पैसा न घेता बहुजन समाजाच्या विचारांचं आणि बहुजन समाजाच्याच पैशावर उभं राहणारं हे साहित्य संमेलन.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.